एकच कार्यकर्ता सगळ्या गुन्ह्यांमध्ये आरोपी कसा, सुधाकर घारेंचा सवाल. आमदार महेंद्र थोरवेंवर टीका. खालापूरमधील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. नेरळ येथील मारहाण घटनेवरून राष्ट्रवादीच्या सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका केली आहे. आमदारांनी सर्व आरोप खोडून काढले असले तरी एक आरोपी सगळ्याच गुन्ह्यांमध्ये असतो. एकच कार्यकर्ता अनेक ठिकाणी गुन्हे करतोय, त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. कोणाच्या सांगण्यावरून तो गुन्हे करतोय याचा पोलिसांनी शोध घ्यावा, असेही सुधाकर घारे यावेळी म्हणाले. खालापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात रविवारी पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत भगत, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, नियोजन आयोग सदस्य ज्ञानेश्वर गायकवाड, प्रवक्ते अमित देशमुख, भूषण पाटील, बंधू मलबारी, नितीन चौधरी, शरद मुंडे, शरद कदम, गणेश पाटील, अशोक पाटील, सुभाष देशमुख, राजेश पारठे, वैभव भोईर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. लोकप्रतिनिधी विकास कामे करतो ते आपल्या घरचे पैसे लावून करत नसून शासनाच्या पैशांनी करत असतो. ते आपलं कर्तव्य असतं. विकास करण्यासाठीच लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं असतं आणि तो विकास केला म्हणजे त्यांनी काय आपल्या घरून पैसे आणले नाही, पण विकास करत असताना, काम देत असताना लोकांनी टक्केवारी खाल्ली, लोकांकडून कमिशन खाल्लं, याचा हिशोब मात्र लोकांना आपल्याला द्यावा लागेल, असंही सुधाकर घारे म्हणाले.
मी सुद्धा जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो. मी विकास केला म्हणजे माझ्या घरचे पैसे लावून मी विकास केला नाही, मी शासनाच्या पैशाने विकास केलाय. ते आपलं कर्तव्य असतं. एखादा सरपंच जरी गावामध्ये झाला, त्याचं रस्ता बांधणं, लाईट देणं, पाणी लावणं, पाणी देणं हे त्या सरपंचाचं काम असतं. जर एखाद्या गावातला जिल्हा परिषद सदस्य झाला, पंचायत समिती सदस्य झाला, आमदार झाला, खासदार झाला, हा विकास करण्यासाठीच लोकांनी आपल्याला निवडून दिलेला असतं. आणि तो विकास केला म्हणजे त्यांनी काय आपल्या घरनं पैसे आणलेले नाही. पण विकास करत असताना मात्र कामं देत असताना लोकांकडे टक्केवारी खाल्ली, लोकांच्याकडे कमिशन खाल्लं, याचा हिशोब मात्र लोकांना आपल्याला द्यावा लागेल, हे या प्रसंगी आपल्याला सांगतो. कारण काम करत असताना आपल्या तालुक्यामध्ये शांततेचं वातावरण निर्माण करत असताना आपल्यामध्ये आता बघितलं असेल, उबाठा गटाने सुद्धा काही बऱ्याच वेळा सुषमाताई अंधारेंचा आपण बाईट बघितली असेल, टीव्हीला तर पाहिले असतील, त्यांचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेबांचं त्यांचं वक्तव्य पाहिलं असेल. कारण उबाठा गटाने सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींवर जो आरोप केलेला आहे तो आरोप त्यातल्या लोकांनी जरी आज त्यांनी खोडून काढला असेल तर मी सांगेल जो एक आरोपी आहे तो एक आरोपी सगळ्याच गुन्ह्यामध्ये असतोय आणि ते गुन्हे कोणी सांगून केलेत हे तुम्ही आम्ही सांगण्यासारखं सांगण्यासारखं नाही, तुम्हाला आम्हाला सर्वांना समजतंय, तर आपण सर्व सुज्ञ मंडळी आहात, सर्वांनाच माहिती आहे एक गुन्हेगार कोणासाठी काम करतोय. संतोष बैलमारेने जर दहा गुन्हे केले आणि तो जर सांगितलं सुधाकर घारेचा त्यात काही संबंध नाही तर असं काही चालणार नाही. तर संतोष बैलमारे सुधाकर घारेंसाठी काम करतायत हे अख्ख्या दुनियाला माहिती आहे. अशाच पद्धतीने आपण बघितलं असेल, आमदारांनी सांगितलं माझे कार्यकर्ते आहेत, माझ्या कार्यकर्त्यांचे कार्यकर्त्यांचे भांडणं झाले असतील, पण तोच कार्यकर्ता वारंवार भांडणं करतोय, तोच कार्यकर्ता वारंवार लोकांचे हातपाय तोडण्याचं काम करतोय. त्याच कार्यकर्त्याच्यावर अन्य तालुक्यामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल, नेरळ असेल, विविध पोलीस स्टेशनवर विविध गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. मग हे कोणाच्या सांगण्यावरून करतोय हे सुद्धा पोलिसांनी त्याचा शोध घेणं गरजेचं आहे.
खालापूर तालुक्यातील झाडाणी गावातील अजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अजय मोरे हे I T क्षेत्रातील पदवीधर असून त्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु सुधाकर घारे यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन त्यांच्यासोबत येण्याचा निर्णय येथील स्थानिकांनी घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याचा निर्धार सुद्धा नवीन प्रवेश झालेल्या सदस्यांनी व्यक्त केला. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.